वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. आणि बाई मी घसरले ना हंडा घंगाळ विसरले. बाई मी घसरले ना हंडा घंगाळ विसरले. आ बाई मी घसरले ना हंडा घंगाळ विसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. बाई मी घसरले ना हळदी कुंकू विसरले. बाई मी घसरले ना हळदी कुंकू विसरले. बाई मी घसरले ना हळदी कुंकू विसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. बाई मी घसरले न लिंब नारळ विसरले. बाई मी घसरले न लिंब नारळ विसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. बाई मी घसरले ना चोळी पातळ विसरले. बाई मी घसरले ना चोळी पातळ विसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. वणीचा गड लय अवघड, बाई मी घसरले. बाई मी घसरले न चोळी पातळ विसरले. बाई मी घसरले न चोळी पातळ विसरले. जय श्रीराम.